मंडळी, तुम्ही पाहू शकता मांडीच्या वर म्हणजे साधारण कमरीला टेकण्यासाठी हे सोयाबीन आलेलं आहे आणि फांद्या जर पाहिल्या तर खूपच कमी आहे. मग अशा वेळेस उत्पादनात घट हे निश्चित होत असते. हे कशामुळे होते? ज्यावेळेस आपण पिकामध्ये पीक व्यवस्थित आहे, सगळ्या बाबी व्यवस्थित असतानाही आपण त्यामध्ये डवऱ्याचा वापर करतो किंवा एखाद्या चुकीच्या टॉनिकचा वापर करतो, त्यावेळेस अशा पद्धतीचे साईड इफेक्ट आपल्याला पाहायला मिळतात. आणि मग अशा वेळेस लिहोसिन 100 मिलीनं मारूनही फायदा होत नाही. मग अशा वेळेस आपण काय करू शकतो, कशामुळं हे याची वाढ थांबू शकतो आपण आणि जे जे एनर्जी शेंड्याकडे चाललेली आहे त्याला कशा पद्धतीने आपण फांदीकडे डायव्हर्ट करू शकतो, यासाठी हा आजचा व्हिडिओ आहे. म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. फुले संगम नावाची व्हेरायटी दिसत आहे पहा, 5 पानाचं हे झाड आहे आणि याच्यावर जे तुम्हाला जे फोडं फोडं दिसत आहे, ठीक आहे, हा सुद्धा एक साईड इफेक्टचा आपल्याला एक काय म्हणू संकेत इथं आपल्याला मिळत आहे. तर मग अशा या दोन्ही बाबींसाठी आपण काय केलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून ही बाबसुद्धा कव्हर झाली पाहिजे आणि वाढीचं रूपांतर फुटव्यात करता आलं पाहिजे. याच्यासाठी सिंजंटा कंपनीचं सिमोडिस नावाचं एक औषध बाजारात आलेलं आहे. 1 मिली प्रति लिटर किंवा 15 लिटर पाण्याला 12 ml याचा डोस घ्यायचा आहे सिमोडिसचा, ज्याच्यामुळं येलो वेन मोझॅक सारख्या रोगाचा प्रसार ज्यामुळं होतो या सगळ्याच प्रकारच्या किडी हे कव्हर करते. सिमोडिस थोडंसं महाग आहे. मग याच्यासोबत आणखी काय घेतलं पाहिजे जेणेकरून या फांद्याकडे आपण याचं एनर्जी डायव्हर्ट करू शकू, त्याच्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power सफल 40 ml आणि त्याच्यासोबत तुम्हाला पॅक्लोब्युट्रॅझोल म्हणजे फ्लूटमध्ये येते, कल्टारमध्ये येते, टाबुलीमध्ये येते, याचा डोस घ्यायचा आहे. जर हे 40%वालं मिळालं तर 5 मिलीचा डोस घ्या आणि हे 23%वालं जर मिळालं पॅक्लोब्युट्राझोल तर त्याचा डोस तुम्हाला 7 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी घ्यायचा आहे. ह्या 3 औषधांचं कॉम्बिनेशन तुम्ही ज्यावेळेस करता उत्पादनामध्ये निश्चित तुम्हाला वाढ झालेली दिसेल. आणि अशा जर टेक्निकल बाबी लागत तर माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.